अरे जागा झाला, जागा झाला. आदिवासी जागा झाला. अरे जागा झाला, जागा झाला. आदिवासी जागा. आदिवासी.
झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अरे लोकशाही जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे लोकशाही जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
कष्टकरी जनता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे श्रमिक जनता जिंदाबाद.
जिंदाबाद.
सगळ्यांना जय आदिवासी. 1 ऑगस्ट पासून जे आदिवासी कृती समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीनं जे नाशिक येथे उपोषण चालले आहे आणि त्या उपोषण आपण 12 तारखेला नाशिक आणि आदिवासी आयुक्त कार्यालय किंवा कलेक्टर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढला. परंतु अतिशय समाज सगळे सामाजिक संघटना मिळून त्या ठिकाणी मोर्चा काढला. परंतु 21 तारखेचा आपण अल्टिमेट दिलं, सर्व सामाजिक संघटना असतील, सर्व ग्रामपंचायत सरपंच असतील, एकंदरीतच आदिवासी सगळ्याच महाराष्ट्रातील संघटना असतील आणि आदिवासी समाजाच्या वतीनं आपण एक अल्टिमेट त्या ठिकाणी दिलं होतं. परंतु त्या प्रमाणात सरकारचं काही आदिवासी कायद्याकडे काही लक्ष नाही. परंतु ज्या 17 संवर्गातल्या ज्या रिक्त जागा आहेत त्या पदभरतीसाठी आपण या ठिकाणी अकोले येथे आज जमलेलो आहोत. अकोल्यातच नव्हे तर प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात आणि महाराष्ट्रभरात प्रत्येक वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळी भूमिका घेऊन आज सगळ्याच महाराष्ट्रात आंदोलन होते. हे आंदोलन एक सरकारला जाग येण्यासाठी आहे आणि सरकार जर ही भूमिका जर पदनियुक्ती जर त्या ठिकाणी देत नसेल तर येणाऱ्या काळात आदिवासी युवक, आदिवासी समाज हे आदिवासी समाजाची ताकद ही काय आहे हे येत्या काळात या सरकारला दाखवून देईल. कारण वेळोवेळी मंत्रालयात सुद्धा मिटिंगा झालेल्या आहेत किंवा इतर जो महाराष्ट्र शासनाने जो आदिवासींच्या 17 संवर्गाबद्दल जो घातक निर्णय या ठिकाणी घेऊन त्या नियुक्त्या देत नाही आणि इतर कॅटेगरीला त्या ठिकाणी नियुक्त्या देतात. परंतु आमच्या आदिवासी समाजावर एवढा काय अन्याय आहे की त्या नियुक्त्याच रखडवलेल्या आहेत आणि त्या संदर्भात आम्ही अकोले तालुक्यातून या ठिकाणी सगळे पेसा ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, सामाजिक जागृत संघटना, त्याचबरोबर सर्व समाज जे जागृत आहेत ते समाज बांधव या ठिकाणी एकवटलेला आहोत. हा एक अल्टिमेट अंतिम इशारा आहे आणि सरकारला आमचं जाहीर आव्हान आहे, तुम्ही जर जाहीरपणे आम्हाला जर ज्या ज्या आम्ही अभ्यास करून आणि आम्ही पात्रताधारक जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही जर नियुक्त्या देत नसतील तर येणाऱ्या काळात तुमच्याविषयी आम्ही ठाम भूमिका घेऊ.
फक्त आम्हाला जे सर्वोच्च न्यायालयाच्या अधीन राहून ज्या नोकऱ्या आहेत त्या तुम्ही द्याव्यात, अन्यथा येणाऱ्या काळात खूप मोठे घडामोडी होतील आणि सरकारला जड जाईल. या सरकारला एवढंच सांगणं आहे की आदिवासींच्या तुम्ही नादाला लागू नका आणि आदिवासींच्या बाबतीत जर एवढा घातक निर्णय घेत असतील तर आम्ही हे उपोषण म्हणजे नियुक्त्या जरी दिल्या तुम्ही आता सरकारने तरी सुद्धा आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. कारण पेसा कायद्याच्या बऱ्याचशा गोष्टी किंवा 5वी 6वी अनुसूची असेल किंवा इतर काही प्रश्न असतील त्या संदर्भात आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार आहोत. परंतु तुर्तास आम्हाला 17 संवर्गाच्या ज्या जागा आहेत त्या तुम्ही नियुक्त्या द्याव्यात एवढीच विनंती.
लोकशाही जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे लोकशाही जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. कष्टकरी जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे श्रमिक जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे आमची एकजूट जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे आमची एकजूट जिंदाबाद.